काल शासनानी जो शासन निर्णय काढलेला आहे आणि उपोषणकर्त्यांना दिला त्यामुळे त्यांचं समाधान झालं आणि त्यांनी उपोषण मागे घेतलं पण जेव्हा हा शासन निर्णय आमच्या हाती पडला तेव्हा आम्ही आमच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत आणि तज्ज्ञांसोबत प्रदीर्घ चर्चा केली त्याचं सुद्धा केलं आणि त्या शासन निर्णयामध्ये जे दिलेलं आहे ते मी दोन सेकंदात आपल्याला वाचून दाखवतो की हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या मा मा पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा म्हणजे या तिन्ही जाती ओबीसीमध्ये येतात जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्या सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे म्हणजे इश्यू करणारा अधिकारी म्हणजे तहसीलदार किंवा डी ओ त्यांना मदत करण्यासाठी ह्या तीन लोकांची समिती बनवली ग्राम महसूल अधिकारी ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी बरं मराठा समाजातील भूधारक तसेच भूमी शेतमजूर किंवा बटेने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक तेरा दहा सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज म्हणजे जे, जे वंशावळीमध्ये मी नेहमी शब्द वापरत असतो वडील आजोबा पंजोबा किंवा खापर पंजोबा हे म्हणजे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचा प्रतिज्ञापत्र सादर करावे या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगी पुराव्याचे साक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा आता पुढचं बघा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील कुळातील आता कुळ म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की वडील आजोबा पंजोबा खापर पंजोबा याला आपण कुळ म्हणत असतो नाते संबंधातील आता नाते संबंधातील जो शब्द आहे याच्यावरती हा जो आर आहे हा जात प्रमाणपत्र किंवा त्याची वैधता तपासण्याच्या बाबतीमध्ये आहे आणि या संबंधात सरकारचे जे काही यापूर्वीचे कागद आहेत दोन हजारचा अधिनियम आहे दोन हजार बाराचा अधिनियम आहे दोन हजार चोवीसचा अधिनियम आहे या सर्व अधिनियमामध्ये नातेसंबंध म्हणजे वडिलोपार्जित नात्यामध्ये जे संबंध आहे त्याला नातेसंबंध या बाबतीमध्ये जात प्रमाणपत्र किंवा वैधता तपासण्याच्या बाबतीमध्ये असा खुलासा वारंवार झालेला आहे नाते संबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास म्हणजे कुळातील जेवढे काही आहेत चुलत भाऊ आहे आणखी ते हे आहे वडिलोपार्जित पद्धतीने ज्याला आपण आपले नातेसंबंध म्हणतो त्या नात्यापैकी कुणाकडे तरी कुणब्याचं प्रमाणपत्र असेल तर काय कुणबी प्रमाणपत्र असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्र प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास म्हणजे जे नातेवाईक आहे त्यांनी सुद्धा ते प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे ही व्यक्ती आमच्या कुळातीलच आहे आणि आमचा नातेवाईक आहे ना आमच्याकडेही कुणबी प्रमाणपत्र आहे असल्या प्रकारचं प्रतिज्ञापत्र तो देण्यास तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने पुन्हा इथे वरती जे तीन लोकांची स्थानिक समिती दिलेली आहे ती स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आता वंशावळ सर्वांनाच माहीत आहे काय की माझे पंजोबा कोण होते किंवा खापर पंजुबा कोण होते त्यांचे पोरं किती होते मग माझे आजोबा त्याचे किती भाऊ होते मग त्याचे पोरं मग माझे वडील ते किती भाऊ त्याचे तीथ कसे पोरं याला म्हणतात वंशावळ या समितीच्या सहाय्याने ती चौकशी करेल की या पूर्ण चौकटीमध्ये जो कागदपत्र मागतो आहे तो बसतो किंवा त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुंबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देईल अशा प्रकारची कार्यप्रणाली याच्यामध्ये दिलेली आहे संभ्रम आहे आणि आक्षेप नोंदवले जात कारण की नातेसंबंध म्हणजे आपण पाहतो की आंतरजातीय जर विवाह झाला ज्ञानकुंडली समुदाय तर तो समोरील माझा सासू सासरा असा देखील नाता जोडू शकतो आणि यामध्ये समाविष्ट करू शकतो त्यामुळे भीती जी आहे ती व्यक्ती नाही नाही मी सुरुवातीला मी सुरुवातीलाच आपल्याला स्पष्ट केलेलं आहे की जातीचा दाखला काढणे आणि त्याची वैधता तपासणे या दोन बाबती नाते संबंध म्हणजे वडिलोपार्जित नातेवाईकाकडून पितृसत्ताक पद्धतीमध्ये जे नातेवाईक येतात तेच नातेवाईक जनरल नाही आहे हा जी आर हा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला जात प्रमाणपत्र किंवा जातीची वैधता तपासण्याकरता आणि याच्याकरता याच्या अच्छा याच्यामध्ये याच्या, याच्या सुरुवातीला त्यांनी काय म्हटलंय संदर्भाधीन वाचा क्रमांक एक वर तीन याच्या पूर्वी जे दोन हजार आणि दोन हजार बाराचा अधिनियम निघाला आहे त्याच्या आधारे आता हा दोन हजारचा चा अधिनियम माझ्याकडे आहे दोन हजार बाराचा अधिनियम माझ्याकडे आहे आणि दोन हजार चोवीसचा अधिनियम याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वडीलोपार्जितच म्हटलेला आहे वडील आजोबा पंजोबा खापर पंजोबा या यांच्या या जे काही नाते असतात त्याच्यामध्ये तुम्ही बसत असाल तर तो आताचाच नियम आहे ना आणि म्हणून त्यांनी त्याचा संदर्भ टाकलेला आहे संदर्भ एक व तीन आणि वरती ते वरती जुलैचा पण दिलेला आहे की दिनाय त्याच्या पडताळीचे विनियोग दोन हजार चोवीस अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे या हा एक मुद्दा आहे पण तुम्ही या सगळ्या निर्णयापासून समाधानी तुमचा विरोध आहे या सगळ्या नाही नक्कीच हे पहा आम्ही समाधानी आहोत ओबीसी समाजाचं इथं कुठेही नुकसान झालेलं नाही याच्याकरता की जी प्रचलित पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये जाऊनच त्याला जात प्रमाणपत्र आहे मी याच्या आधी सुद्धा आपल्या समोर वारंवार बोललो आहे हे काही पहिली वेळ नाही आहे की वडील आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठ्याची नोंद असेल किंवा जर तशा प्रकारची नाही तर तुमच्या या वंशावळीच्या मध्ये जे काही तुमच्या नातेसंबंध आहे त्याच्यातील कुणाकडे तरी जातीचं प्रमाणपत्र असेल तर त्याच्या आधारे तुम्ही जातीचं प्रमाणपत्र क्लेम करू शकता हे दोन हजार आणि दोन हजार बारा मध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि तिथे यांनी आता या जी आर निघाला याच्यामध्ये सुद्धा तो शब्द प्रयोग आहे की वंशावळीतील तुमच्या नातेसंबंधातील वंशावळीतील नातेसंबंधातील कुणाकडे तरी कुणबी जातीचं प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता मातृशत्ताक पद्धतीच्या नातेसंबंधाचा कुठेही उल्लेख नाही

जेवढे नेते जेवढ्या व्यक्ती तेवढे समज असू शकतात प्रत्येकाचा आपापला अभ्यास वेगवेगळा असू शकतो शंका कुशंका असू शकतात पण मी आतापर्यंत जो अभ्यास केला त्याच्यावरनं आम्ही जो निष्कर्ष काढलेला आहे की कुठलंही नुकसान झालेलं नाही तरीसुद्धा आम्ही पुन्हा आज दिवसभर आणि संध्याकाळीसुद्धा विविध कायदेतज्ञांचा सल्ला घेणार आहो आणि आमचं उपोषण सुरूच राहणार रा आहे गरज पडली तर आम्ही सुद्धा न्यायालयामध्ये जाऊन आम्ही दाद मागू नाही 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 दोन आहे आमच्या चौदा मागण्या आहेत ही प्रमुख मागणी होती यासोबत आणखी तेरा मागण्या आहे सरकारने आता त्यांच्याशी चर्चा केली त्यांचं उपोषण सोडवलं आमच्याशी सुद्धा आमच्या सर्व मागण्यांवर सरकारनी चर्चा करावी त्याच्यावरती तोडगा काढावा आणि त्या तोडग्यातनं जर आम्ही समाधान झालं तर आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ अन्यथा आमचं हे जे आंदोलन आहे साखळी उपोषण आहे हे सरकारशी चर्चा होईपर्यंत आणि त्याच्यावर आमचं समाधान होईपर्यंत सुरू राहणार नक्कीच नक्कीच मी वारंवार बोललेलो आहोत आम्ही त्याच्यावरती ठाम आहोत की यापूर्वी सरकारने जे आम्हाला लिहून दिलेलं आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा सरकारने शिक्कामोर्तब

तेवढे मतमतांतरे असू शकतात काय आम्ही सुद्धा याचा पुन्हा डिटेल अभ्यास करून आमचे आम्ही काही आमचं आंदोलन मागे नाही घेत आहे ना, ना। काय एका दिवसामध्ये दोन तासामध्ये अभ्यास होत पण नाही आम्ही सुद्धा आज दिवसभर आमच्याकडे आहे पुन्हा पुढचे दिवस आमच्याकडे आहे आम्ही आणखी कायदे तज्ज्ञाचा सल्ला घेऊ आणि गरज पडली तर आम्ही हे आंदोलन सुद्धा पुढे नेऊ किंवा कोर्टामध्ये सुद्धा जाऊ तो मार्ग आमच्याकरता मोकळा आहे पण एकदमच बा याच्यामुळे आमच्या समाजाचं नुकसान करून समाजाला दहशतीमध्ये टाकण्याचं काम मी करू शकत नाही काय कारण मी समाजाच्या हिताचं काम करत असतो मी एवढं तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे याच्यामध्ये माझ्या मते तरी वडिलोपार्जित नातेसंबंध सोडून इतर नातेसंबंधाचा विचार होणार नाही कारण नातेसंबंधाच्या संबंधात यापूर्वी दोन हजार आणि दोन हजार बारा दोन हजार चोवीसचा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट भाषा दिलेली आहे परिभाषा केली नक्कीच करावीच लागेल ना यापूर्वी आहे इथे सुद्धा आम्ही सुद्धा सरकार जेव्हा चर्चा करू तेव्हा इथे वडीलोपार्जित नातेसंबंधाचा उल्लेख करावा समावेश करावा ही मागणी आम्ही सरकारकडे करणार आहोत लागू कस होईल आपोआप लागू, लागू, आपो आप लागू होऊन राहिले का हे right. बा याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आपण लोक समजून घ्या की हैदराबाद गॅजेट मध्ये जे जे मराठा आहेत त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या असं कुठं आहे का ज्या शब्दावरती आमचा दोन वर्षापूर्वी आणि आता सुद्धा सातत्याने हे होता प्रेशर होत कुठल्याही परिस्थितीत सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता कामा नाही सरसकट कुठे म्हटलेलं नाही जे काही त्यांना प्रमाणपत्र घ्यायचं आहे याच्या पूर्वी या सरकारने प्रोसिजर पद्धत ठरवून दिलेली आहे त्या पद्धतीप्रमाणेच जायचं आणि याच्यामध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे की वंशावळीतील नातेसंबंधापैकी कुणाकडे तरी कुणबी प्रमाणपत्र असेल तर तो अर्ज करू शकतो मी आहे माझे सर्व काका आहेत माझे सर्व हे पूर्वीचे नातेवाईक आहे चुलत भाऊ आहे हे ज्याला आपण बडील पाहिजेत नातेवाईक त्यांच्या पैकी कुणाकडे असेल तरच तो अर्ज करू शकेल मी मराठा आणि मला आता कुंजाचं प्रमाणपत्र द्या या जिहार च्या आधारे ते चालणार नाही याच्यानुसार जिहार मध्ये स्पष्ट तो उल्लेख केलेला आहे आणि म्हणून माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे की आता दे की देन देन देन। शंका व्यक्त कुशंका करणे मी त्या मताचा जी आर मध्ये काय दिलेलं आहे याच स्पष्ट वाचन झालं पाहिजे आणि परफेक्ट शंका नाही परफेक्ट सांगा ना का इथे आमचं नुकसान होते शंका कशाला व्यक्त करायचं मी आधीच सांगितलं की साठ टक्के ओबीसी आहे प्रत्येक बा आमच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक परिभाषा आहे की जेव्हा सहा अकॅडमी एकत्र बसतात तेव्हा तिथे सात मतं असतात सहा मतं कधीच नसतात तसं तिथे या इथे आहे ना की जेवढे नेते एकत्र बसतील तेवढे आपसामध्ये वेगवेगळे भिन्न भिन्न मतभेद असू शकतात मतभिन्नता असू शकते पण शेवटी त्याचं कन्क्लुजन काय याच्यावरती आपल्याला विचार करावा लागतो आम्ही सुद्धा तज्ज्ञांशी चर्चा केली आमच्याकडे सुद्धा चांगल्या प्रकारचे तज्ज्ञ आहेत त्यांच्यामध्ये याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान म्हणजे गैरमार्गाने गैरमार्गाने लोक ओबीसीमध्ये मध्ये म्हणजे कुणबी म्हणून येतील असा कुठेही या ठिकाणी उल्लेख केलेला नाही